जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
डॉक्टर आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याच्या विरोधात संगमनेरात भव्य निषेध आंदोलन. राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळली, बाळासाहेब थोरात. लोकशाही आणि संविधानाच्या नावावर निवडून सत्तेवर यायचे आणि त्यानंतर संविधानाची सर्व मूल्ये पायदळी तुडवायची ही भाजपची नीती असून केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेले हे वक्तव्य ही भाजपाची समाजविरोधी चालत आलेली कायमची प्रवृत्ती असल्याची टीका काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा निषेध तसेच आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी व बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुषपणे झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित भव्य निषेध आंदोलनात ते बोलत होते. यावेळी समवेत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, शिवसेनेचे अमर कतारी, रिपाईचे बाळासाहेब गायकवाड, प्राध्यापक हिरालाल पगडाल यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, छात्रभारती, पुरोगामी संघटना, महाविकास आघाडी व विविध आंबेडकरवादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हे निषेध आंदोलन करण्यात आले. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
प्रवृत्ती देश राज्यामध्ये वाढताना दिसते, देशामध्ये वाढताना दिसते. हा देश कुठं जाणार? या देशाच्या लोकशाहीचं काय होणार? धर्माच्या नावाखाली मतं मागायचे, जातीच्या नावाखाली मतं मागायचे, सत्तेवर जायचं आणि पुरोगामी विचाराला पूर्णपणे मोडून काढायचं, हा ही वृत्ती चाल चाललेली आहे. आणि म्हणून आपण निषेध करत असताना या सगळ्या घटनांचा निषेध केला पाहिजे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ही शिल्लक राहणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. म्हणजे इथं मोर्चा झाला, काम संपलं, फोटो निघाले, काम संपलं, बातमी आली, काम संपलं, तर तुम्ही संपले असं लक्षात ठेवा. म्हणून या सगळ्या प्रवृत्ती, निषेध तर अमित शहाचा आहेच आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं आणि ते झाकून टाकण्याकरता ज्या पद्धतीनं मुंबई काँग्रेसवर हल्ला केला गेला तर दुसऱ्याच बातम्या चॅनलला चालाव्यात, ज्या पद्धतीनं लोकसभेच्या दारामध्ये खासदारांची अडवणूक केली गेली आणि राहुल गांधींवरच उलटा केस दाखल होते. त्याच्यातलं सत्य जाणून घ्या. केवळ ही बातमी दाबण्याकरता आणि चॅनल दुसऱ्या विषयावर चालवण्याकरता दिशाभूल करण्याचा कार्यक्रम हा आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, ही सत्ताधारी प्रवृत्ती सध्याची कशा पद्धतीने वागते आहे, त्यांचे डाव काय, त्यांची कुटिलनीती काय, हे सगळं वा ओळखून वागण्याचे दिवस तुमच्यासाठी आलेले आहेत, हे लक्षात घेऊन पुढची वाटचाल तुम्हाला सगळ्यांना करावी लागते. एक कार्यकर्ता, गरीब कार्यकर्ता, त्याला पोलीस कोठडीत टाकतात आणि पोलीस कोठडीमध्ये तो मृत्यू पावतो. त्याची खरी चौकशी झाली पाहिजे. खोटी चौकशी कोणाच्या तरी अपराधावर पांघरून घालण्याचा कार्यक्रम सरकारने नाही केला पाहिजे, याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आपण. का कसा मरतो तो बारकाव्यानं पाहण्याची गोष्ट आहे, कारण त्याच्या मागे सुद्धा हीच प्रवृत्ती, हे लक्षात ठेवलं पाहिजे. देशमुख सरपंच कशा पद्धतीनं मारला जातो, काय गुन्हा बीडमध्ये, काय गुन्हा होता त्याचा? अप्रवृत्ती ती गुंडशाही होती, तिच्या विरोधात तो उभा राहिला गावामध्ये, त्याला अक्षरशः डांबून नेलं गाडीमध्ये आणि काही तासांनी सापडला, हलहाल करून मारलं त्याला. त्याला संरक्षण देण्याचा प्रयत्न तर नाही ना चालला, शंका वाटते. खंड्या बस्त्यामध्ये गुंडा अत्याचार केले, घरातले माणसं तिचे तिच्या समोर मारले गेले, ती लढली, आरोपींना त्यांनी जेलमध्ये घातलं, जन्मठेपेची शिक्षा झाली. यांची सत्ता आली, त्या आरोपींना बाहेर काढलं गेलं आणि त्यांचा सत्कार केला जातो. ही एक प्रवृत्ती आपण लक्षात घेतलं पाहिजे. बदलापूरच्या घटनेमध्ये त्या मुलींवर अत्याचार झाले, आरोपी मारला, पण कोणाला संरक्षण देत होते, ही कोणती प्रवृत्ती होती हे तुम्ही ओळखलं पाहिजे. ह्या सगळ्या घटना आपल्याला दिसत आहेत, ही प्रवृत्तीचा भाग आहे, आज लक्षात घ्या. आपण पाहिलं की दोन चार या आठवड्यामध्ये काही गोष्टी घडल्या. श्रद्धास्थान, आराध्य दैवत, त्यांचा पुतळा कोसळतो, काही महिन्यामध्ये कोसळतो. पंतप्रधानांनी त्याचं अनावरण केल्यानंतर कोट्यावधी रुपये खर्च करून बसवलेला तो स्मारक अनावरणाकरता वापरलं जातं, ते श्रद्धास्थान आमचं कोसळल्यानंतर काय दिसतंय? त्याच्या भ्रष्टाचारावर चौकशी केली जात नाही. जे पुतळा उभा करणारे होते त्यांची श्रद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांवर नव्हती, आमच्या आराध्य दैवतावर नव्हती, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. हीच ती प्रवृत्ती आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे.
आपल्याला आणखी दिसतं स्त्रियांवर अत्याचार, मणिपूरमध्ये अत्याचार, आदिवासी भगिनींवर अत्याचार किती भयानक पद्धतीनं झाले, मारलं गेलं शेवटी अत्याचार करून त्यांना. पंतप्रधानांनी साधा निषेध सुद्धा केलेला नाही. ही एक प्रवृत्ती आहे, लक्षात घ्या. आदिवासी महिलांवर होणारे अत्याचार त्याचा साधा निषेध नाही, दखल नाही, पार्लमेंटमध्ये दखल घेतली जात नाही. हे चित्र आपल्याला दिसलं. आपल्या पैलवान मुलींवर अत्याचार, खासदार मोकाट फिरतो, मुलींना मात्र तुरुंगात टाकलं जातं. ही एक प्रवृत्ती आहे, लक्षात ठेवा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.